मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर टेम्पोची ट्रेलरला धडक, टेम्पोमधील प्रवाशाचा जागीच मृत्यू. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर आयशर टेम्पोने ट्रेलरला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात टेम्पोमधील प्रवाशाचा ट्रेलरच्या चाकामध्ये अडकून जागीच मृत्यू झाला आहे. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवरून टेम्पो मुंबईकडे जात असताना बोरघाटात डेकू गावाजवळ चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने समोरील ट्रेलरला पाठीमागून जोरदार धडक दिली. टेम्पोमध्ये बसलेले प्रवाशी राजेंद्र दोरे बाहेर पडून ट्रेलरच्या मागच्या चाकामध्ये अडकल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.